नमस्कार मंडळी, तुम्हाला सकाळी उठल्यावर असं वाटतं का की तुम्हाला रात्रभर झोप लागली नाही? तुम्ही एकटे नाही आहात. भारतात 60 वर्षांवरील 10पैकी 7 वृद्ध लोक दररोज सकाळी थकवा आणि चक्कर येण्याची तक्रार करतात. रक्ताभिसरणाचा अभाव, चयापचय मंदावणं आणि पोषणाचा अभाव हे तिघेही मिळून तुमचं शरीर आतून पोकळ करतात. पण उपाय खूप स्वस्त आणि सोपा आहे. फक्त 5 देशी काजू तुमची हाडे, नसा आणि स्नायूंना स्टीलसारखे मजबूत बनवू शकता. तुम्हाला फक्त ते योग्य वेळी, योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य पद्धतीने खाण्याची आवश्यकता आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की नक्की ते कशा पद्धतीने कोणी कोणत्या वेळेला खायचे आहेत. पण त्या अगोदर माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, जर तुम्ही maiboli marathi news या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ आपल्या फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि इतर आपल्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत शेअर देखील करा. तर चला जास्त वेळ न घेता लगेचच आपण सुरुवात करूया. WHOच्या अहवालामध्ये म्हटलं आहे की 65 वर्षांच्या वयानंतर प्रत्येक 10पैकी 6 लोक कुपोषणाचे बळी आहेत, जरी ते चांगलं अन्न खात असले तरीसुद्धा. एम्सच्या मते असंही म्हटलं आहे की काजू, अक्रोड, मनुका, अंजीर, बदाम यांसारखे सुके फळे खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्सने भरलेले असतात, जे थकवा, कमी रक्तदाब, अशक्तपणा, निद्रानाश यांच्याशी लढतात. पण लक्षात ठेवा, फक्त खाणंच नाही तर कसे, कधी आणि किती खावं हाच खरा इलाज आहे. आज मी तुम्हाला अशा 5 स्वस्त आणि प्रभावी ड्रायफ्रूट्सबद्दल सांगणार आहे, जे तुम्ही दररोज फक्त 5 ते 10 रुपयांमध्ये घेऊ शकता आणि काही दिवसांमध्येच तुम्हाला फरक जाणवेल. तर चला सुरुवात करूया. उपाय क्रमांक 1 आहे मनुका. गोड लहान ड्रायफ्रूट्स, मोठे आश्चर्य. जर तुम्हाला सकाळी उठून डोकं जड वाटत असेल, हातपाय कमकुवत झाले असतील आणि उठण्याची हिंमत नसेल तर समजून घ्या की शरीर एक SOS पाठवत आहे. 74 वर्षीय ढाकणे काका आहेत आणि येथे एक निवृत्त पोस्टमास्टर आहे. दररोज सकाळी बेडवर बसताना श्वास घेण्यास त्यांना त्रास होत असे. ते म्हणतात, जणू मला काही रात्री झोप आली नाही आहे, पण मी 7 तास तर झोपलो आहे. मग त्यांचा आहार पाहिला असता रात्रभर रिकाम्या पोटी झोपणं आणि सकाळी चहासोबत बिस्किट घेणं. त्यांना फक्त 7 भिजवलेले मनुके खाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. 10 दिवसांमध्ये ते मॉर्निंग वॉकला जाऊ लागले. आता ते पार्कमध्ये एकटेच फिरतात. मनुके दिसायला लहान असतात, पण आतून शक्तिशाली खनिजांचं भांडार असतं. त्यात नैसर्गिक ग्लुकोज असतं, जे रात्रभर उपवास केल्यानंतर त्वरित ऊर्जा देखील देतं. त्यात लोह देखील असतं, जे शरीरामध्ये ऑक्सिजन वाहून नेणाऱ्या हिमोग्लोबिन नावाच्या प्रणालीला पुन्हा चार्ज करतं. एम्सच्या संशोधनामध्ये म्हटलं आहे की सकाळी रिकाम्या पोटी मनुके खाल्ल्याने वृद्धांमध्ये थकवा, चक्कर येणं आणि कमी रक्तदाबाचं प्रमाण 28% कमी होतं.
चला आता स्वतःची तपासणी करायला सुरुवात करूया. सकाळी उठताच तुमचं डोकं हलकं वाटतं की जड वाटतं? तुम्ही रिकाम्या पोटी गोड काहीतरी किंवा थेट चहा घेता का? जर तुम्ही दररोज भिजवलेले मनुके घेत असाल तर कमेंट बॉक्समध्ये हो मी मनुके खातो असं लिहा आणि जर तुम्ही नसेल घेत तर तसं लिहा. तर बघा ते आता कसं खावं ते आपण बघूया. झोपण्यापूर्वी 7 ते 10 काळे किंवा मग सोनेरी मनुके एका वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये भिजवून ठेवायचे. सकाळी उठताच ते चांगले चावायचे आणि काहीही न खाता आणि न पिता 15 मिनिटांनंतर चहा किंवा मग कॉफी घ्या, जेणेकरून मनुक्यातील पोषक तत्वे योग्यरित्या शोषली जाऊ शकतील. जर तुमचे रक्तदाब कमी असेल तर मनुक्यामध्ये थोडेसे रॉक साल्ट नक्की घाला, यामुळे शरीराला लवकर खनिजे मिळतील. आठवड्यातून एक दिवस ब्रेक घ्या, जेणेकरून शरीर स्वतःचं संतुलन राखू शकेल आणि संवेदनशील प्रतिक्रिया वाढेल. बोनस टिप आहे, जर तुम्ही मनुकासह एक छोटी वेलची जर चघळली तर तुमच्या तोंडातील दुर्गंधी देखील निघून जाते आणि पचन संस्था दुप्पट काम करते. हे मिश्रण मेंदूतील धुके कमी देखील करते, विशेषतः अशा लोकांमध्ये जे सकाळी उठताच विसरण्याची तक्रार करतात. याला सकाळचं नैसर्गिक टॉनिक म्हणतात आणि सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते दररोज 2 ते 4 रुपयांच्या खर्चाने संपूर्ण शरीराला रिचार्ज करतं. परंतु जर तुम्हाला सकाळी उठताच जडपणा, बद्धकोष्ठता किंवा मग गॅसची समस्या जाणवत असेल तर पुढील सुकामेवा हा एक रामबाण उपाय आहे, जो तुमचं पोट इतकं स्वच्छ करेल की तुमचं शरीर चमकेल. उपाय क्रमांक 2 आहे अंजीर. बद्धकोष्ठता, अशक्तपणा आणि कोलेस्ट्रॉलचा शत्रू. सकाळी उठताच तुम्हाला पोटामध्ये जडपणा जाणवतो का? गॅस, छातीत जळजळ किंवा मग मल पूर्णपणे साफ झालेला नाही, हे लक्षण आहे की तुमच्या आतड्यांचा वेग मंदावला आहे आणि जर लगेच दुरुस्त केला नाही तर अनेक पचनसंस्थेचे आजार त्यांचं घर करू शकतात. 62 वर्षीय सावित्रीबाई, ज्या निवृत्त शालेय शिक्षिका आहेत, दररोज सकाळी त्या मुलांना भेटायच्या. त्यांच्या चेहऱ्यावरती जडपणा आणि डोळ्यांमध्ये आळस येत असे. त्या म्हणायच्या की काल रात्रीचं जेवण अजूनही पोटात आहे असं दिसतं. तर त्यांना सकाळी उठताच 2 भिजवलेले अंजीर खाण्यास डॉक्टरांनी सांगितलं. ते चावून घ्या. 3 दिवसांमध्येच त्यांचा चेहरा चमकू लागला आणि त्यांचं पोटसुद्धा हलकं वाटू लागलं, जणू कोणीतरी ते स्वच्छ केलं आहे अशा पद्धतीने. अंजीर म्हणजे अंजिराचे सुके मेवे. त्यात विरघळणारे फायबर असते, जे आतड्यांमध्ये साचलेली जुनी घाण काढून टाकण्यास मदत करते. त्यात नैसर्गिक पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असतं, जे आतड्यांतील स्नायूंना पेटके येण्यापासून रोखतं आणि शौचाची प्रक्रिया सुलभ करतं. ICMRच्या अहवालामध्ये म्हटलं आहे की 65 किंवा 60 वर्षांवरील लोक जे आठवड्यातून किमान 4 वेळा अंजीर खातात त्यांच्यामध्ये बद्धकोष्ठतेची तक्रार 40% कमी होते. पण केवळ त्याचं सेवनच नाही तर वेळ, पद्धत, प्रमाण देखील विशेष महत्त्वाचं आहे, तरच तुम्हाला पूर्ण फायदा मिळेल. आता तुमची पाळी आहे. तुम्ही कधी रात्रभर भिजवलेले अंजीर खाल्ले आहेत का? जर हो असेल तर कमेंट बॉक्समध्ये हो लिहा आणि नाही असेल तर नाही लिहा. तर आता तुम्हाला जर माहीतच नसेल की अंजीर कसे खावे तर बघा, लक्षात घ्या. रात्री एका वाटीमध्ये कोमट पाण्यामध्ये 2 सुक्या अंजीर भिजवत घाला. सकाळी उठल्यानंतर आणि दात घासल्यानंतर ते चावून चावून खा. लक्षात ठेवा, ही चावणं फायदेशीर आहे, गिळण्याने नाही. प्रत्येक चावा 20 ते 25 वेळा चावा, जेणेकरून फायबर योग्यरित्या पचून आतड्यांपर्यंत पोहोचेल. जास्त गॅस किंवा मग IBSची समस्या असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि फक्त एका अंजीरने सुरुवात करा. आयुर्वेदानुसार अंजीर वात आणि पित्तदोषाचं संतुलन राखतं. त्यामुळे शरीरामध्ये गुळगुळीतपणा वाढतो आणि कोरडी कडक आतडे देखील लवचिक होत असतात. जर तुम्हाला मधुमेह असेल तर अर्धा चमचा दालचिनी पावडर अंजीरमध्ये मिसळा. हे मिश्रण केवळ रक्तातील साखरेचं संतुलन राखत नाही तर इन्सुलिन संवेदनशीलता देखील सुधारतं. याचा अर्थ असा की केवळ बद्धकोष्ठता बरी होत नाही तर त्याचवेळी साखर देखील नियंत्रित होते, ते देखील फक्त 5 ते 7 उपायांनी. आणखी एक रहस्य म्हणजे जर तुम्ही अंजीरमध्ये 2 काळे मनुके मिसळले तर ते यकृत स्वच्छ करण्यास देखील खूप मदत करतं, ज्यामुळे सकाळचा थकवा किंवा मग झोपेची कमतरता या दोन्हीपासून आराम मिळतो. आता पुढचा ड्रायफ्रूट असा आहे की जो तुमच्या मेंदूला तीक्ष्ण करतो. तो सकाळचा मानसिक थकवा दूर करतो आणि एकाग्रतेची शक्ती 3 पट वाढवतो, आणि तेही फक्त एका अक्रोडने. उपाय क्रमांक 3 आहे अक्रोड. अक्रोड हे मेंदूसाठी एक सुपरफूड आहे. सकाळी उठताच मेंदू ऐकू लागतो का? असं दिसतं की विचार करण्याची शक्ती गेली आहे. हे लक्षण आहे की तुमच्या मेंदूचा नसा मंदावत चाललेल्या आहेत. जर तुम्ही आज त्यांची काळजी घेतली नाही तर भविष्यात डिमेन्शिया किंवा मग अल्झायमर सारख्या समस्या दारावरती ठोठावू शकतात. 68 वर्षीय जयेश काका आहेत, जे निवृत्त रेल्वे अधिकारी आहेत आणि पूर्वी त्यांची स्मरणशक्ती अद्भुत होती, पण निवृत्तीनंतर ते सकाळी उठायचा किंवा मग औषधं घ्यायचा प्रयत्नच करत नव्हते. ते विसरून जायचे. एके दिवशी त्यांचा मुलगा म्हणाला, बाबा आज पुन्हा तुमचं बीपीचं औषध चुकलं. तर ते घाबरले. डॉक्टरांनी विचारलं, सकाळी तुम्ही काय खाता? तर काहीच नाही, फक्त चहा. आणि मग त्यांना दररोज सकाळी रिकाम्या पोटी एक अक्रोड खाण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. 3 आठवड्यांमध्ये त्यांच्या डोळ्यांमध्ये चमक परत आली आणि त्यांच्या स्मरणशक्तीचा ग्राफ वर जाऊ लागला. अक्रोड म्हणजे ते मेंदूसारखं दिसतं आणि तसंच कामसुद्धा करतं. त्यात ओमेगा पातळ फॅटी ॲसिड असतात, जे मेंदूच्या पेशींना बळकटी देतात आणि त्यांच्यामध्ये सिग्नल जलद प्रसारित करण्यास मदत करतात. तसेच त्यात असलेले व्हिटॅमिन B6, magnesium आणि प्रथिने न्यूरॉनचे कार्य सुधारतात आणि मेंदूचं धुकं दूर करतात.
निमहंस बँगलोरच्या एका अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की जे वृद्ध लोक दररोज एक अक्रोड खातात त्यांची स्मरणशक्ती 22% चांगली असते. तर आता तुम्ही विचार करा, तुम्हाला सकाळी जड किंवा मग कंटाळवाणं वाटतं का? असं कधी घडलं आहे का की तुम्ही सकाळी काही महत्त्वाचं विसरलात? जर तुम्ही दररोज अक्रोड खाल्ले तर कमेंटमध्ये एक टाईप करा. जर तुम्ही कधीही खाल्ले नसेल तर कधीही आम्ही खाल्लं नाही असं टाईप करा आणि आजपासून ते तुमच्या जीवनाचा भाग नक्की बनवा. ते कसं खावं तर बघा, रात्री एक अक्रोड कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचा. यामुळे त्याच्या सालीमध्ये असलेले टॅनिन निघून जातं आणि पोषक तत्वांचा अधिक परिणाम होतो. जागे झाल्यानंतर सकाळी उठून प्रथम भिजवलेले अक्रोड चांगले चावून खावे, जेणेकरून ओमेगा-3 थेट मेंदूपर्यंत पोहोचेल. अक्रोड खाल्ल्यानंतर किमान 15 मिनिटे चहा किंवा कॉफीच्या संपर्कात जायचं नाही, जेणेकरून त्याचा पौष्टिक शक्तीवरती परिणाम होणार नाही. ज्यांना मायग्रेन, नैराश्य किंवा मग चिडचिडेपणाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हे सर्वात स्वस्त आणि प्रभावी सकाळचं औषध आहे. जर तुम्ही अक्रोड खाल्ले किंवा मग तुम्ही सकाळी 10 मिनिटे हलके चालले तर मेंदूतील रक्ताभिसरण आणखी वाढतं, ज्यामुळे मानसिक ताजेपणा आणि लक्ष केंद्रित करणं दुप्पट होऊन जातं. बोनस टिप ही आहे की खूप कमी लोकांना माहीत आहे की जर तुम्ही अक्रोडसोबत लवंग चावली तर डोकेदुखी, मायग्रेन आणि थकवा या तीनही तक्रारी वेगाने कमी होतात. लवंगमध्ये युजेनॉल नावाचा घटक असतो जो नसांना आराम देतो आणि जेव्हा ते अक्रोडच्या फॅटी ॲसिडशी एकत्र येतात तेव्हा त्यांचा परिणाम तीव्र होतो. हे मिश्रण वृद्धांसाठी ब्रेन टॉनिकपेक्षा कमी नाही आहे, तेही कोणत्याही औषधाशिवाय किंवा दुष्परिणामाशिवाय. पण आता एक प्रश्न तुम्हाला आहे, हे देखील ऐकलं आहे का की बदाम गॅस किंवा अपचनाचे कारण बनतात? खरं काय आहे आणि खोटं काय आहे? पुढील उपाय हा समज मोडेल आणि बदाम तुमच्या नसा विद्युत ऊर्जेने कसे भरू शकतात ते सुद्धा शिकवेल. आता मिथ काय आहे आणि तथ्य काय आहे, गैरसमज काय? बदाम आणि अक्रोडमुळे गॅस आणि पोटेदुखी होते. तर तथ्य काय आहे? भिजवल्यानंतर खाल्ल्याने त्यामध्ये असलेले एन्झाईम इनहिबिटर निघून जातात, ज्यामुळे पोटफुगी होत नाही, तर पचन सुधारतं. कमेंटमध्ये गैरसमज किंवा मग तथ्य टाईप करा. कोणाकडे योग्य माहिती आहे ते आपण पाहूया. उपाय क्रमांक 4 आहे बदाम. तुमच्या नसांमधून विद्युत ऊर्जा वाहते. सकाळी उठताच तुमचे हात आणि पाय सुन्न सुन्न होऊन जातात. जर तुमच्या बोटांना कडकपणा जाणवत असेल किंवा तुम्हाला पायांमध्ये मुंग्या येणं आणि अशक्तपणा जाणवत असेल तर असं समजू नका की ते फक्त वय आहे. खरं तर ते तुमच्या मज्जासंस्थेची गतिमान कमी झाल्याचे लक्षण आहे. दुर्लक्ष केल्याने भविष्यामध्ये पक्षाघात, न्यूरोपॅथी आणि अर्धांगवायूसारख्या गंभीर समस्यांचा समस्या होऊ शकतात. 71 वर्षीय विजय काका आहे, जे सैन्यातून निवृत्त झाले आहेत. सकाळी उठताच त्यांच्या बोटांमध्ये वाकडेपणा जाणवला. त्यांना मुठी बंद करता आली नाही. ते म्हणाले की माझ्या नसांमध्ये कुणीतरी करंट लावला आहे असं वाटतं. तर त्यांना फक्त एक सूचना देण्यात आली डॉक्टरांकडून, रात्रभर बदाम भिजवा आणि सकाळी सोलून खा. त्यांनी 1 ते 2 आठवड्यांपर्यंत असं केलं. आता त्यांचा चहाचा कपही न सांडता ते धरू शकतात आणि सकाळची घाई किंवा गर्दी माझ्या आयुष्यामध्ये मी परत आलेलो आहे असं ते सांगतात. बदामांमध्ये असलेलं मॅग्नेशियम, व्हिटॅमिन ई किंवा मग बायोटीन एकत्रितपणे स्नायू आणि नसा दुरुस्त करतात. व्हिटॅमिन ई मायलिन आवरण आणि नसांचा थर मजबूत करते, ज्यामुळे सिग्नल मेंदूपर्यंत जलद पोहोचतो. AIIMS India Institute of Medical सायन्सेसच्या एका संशोधनामध्ये हे स्पष्ट झालं आहे की त्यांच्या हातापायांमध्ये स्नायू कमकुवतपणा आणि सुन्नपणा 35% कमी होतो आणि विशेष म्हणजे हा एक पूर्णपणे स्वदेशी उपाय आहे, कोणत्याही गोळ्या किंवा महागड्या सप्लिमेंटशिवाय. तुमचे हात किंवा पाय कधी सुन्न होतात का? तुम्हाला कधी भिजवलेले बदाम खाण्याची सवय आहे का? कमेंटमध्ये टाईप करा. जर तुम्ही दररोज बदाम भिजवले तर शून्य असे शून्यच आणि जर तुम्ही कोरडे खाल्ले तर शून्य. आणि जे शून्य लिहितात त्यांनी आजपासून ते सुरू करण्याची प्रतिज्ञा करावी. ते कसे खावे? तर रात्री झोपण्यापूर्वी बदाम कोमट पाण्यामध्ये भिजवा. कोमट पाणी त्यांचं कवच काढून घेतं. हे एन्झाईम सक्रिय करतं आणि पचनक्रियेमध्ये मदत करतं. सकाळी त्याला सोलून घ्या. सोलून पोटासाठी जड असू शकतं आणि पोषक तत्वांचे शोषण रोखू शकतं. ते हळूहळू चावा, जेणेकरून लाळेत चांगलं मिसळून पोषक तत्वे लगेच शोषली जातील. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा मग तुमच्या रक्तातील साखर लवकर वाढेल तर बदामांचे प्रमाण 3पर्यंत मर्यादित ठेवा, पण ते सतत घ्या. जर तुम्हाला सांधेदुखी किंवा नसा कमकुवत असतील तर ते 3 महिने सतत घ्या. तुम्हाला स्वतःला त्याचा परिणाम जाणवेल. सकाळचे पहिले जेवण शरीराच्या दुरुस्तीला सुरुवात करते आणि भिजवलेले बदाम या दुरुस्तीमध्ये सर्वात स्वस्त आणि प्रभावी अभियंता आहेत. बोनस टिप काय आहे की जर तुम्ही बदामांसोबत बिया असलेले काळे मनुके खाल्ले तर हे मिश्रण हृदयाच्या शिरा देखील स्वच्छ करतं. मनुक्यामध्ये पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील चरबीचे थर कमी करतात. हे मिश्रण उच्च रक्तदाब, कोलेस्ट्रॉल आणि रक्तप्रवाह मंदावल्याने ग्रस्त वृद्धांसाठी एक रामबाण उपाय आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ते आठवडाभर तुमच्या सकाळच्या ड्रायफ्रूट्स मिक्समध्ये घालू शकता, ज्यामध्ये मनुके, बदाम आणि अक्रोड एकत्र असतात. पण थांबा, सकाळी उठताच तुम्हाला कधी कमरेमध्ये तीव्र वेदना किंवा मग सांध्यांमध्ये भेगा पडल्याचा अनुभव आला आहे का? जर हो, तर पुढचा उपाय तुमच्यासाठी आहे. तुमची हाडे पोलादासारखी मजबूत करेल, तेही फक्त काही रुपयांमध्ये असलेल्या देशी सुक्या मेव्याने. उपाय क्रमांक 5 आहे सुका नारळ. तर दररोज सकाळी हा सुका नारळ खाल्ला तर हाडांची घनता वाढवण्यास मदत होते. त्यात लॉरिक ॲसिड असतं, जे शरीरामध्ये कॅल्शियमचं शोषण दुप्पट करतं. मध्यम साखळी फॅटी ॲसिड जे हाडांच्या पेशी ऑस्टिओब्लास्ट सक्रिय करतं. सेलेनियम आणि मॅग्नेशियम हे सूक्ष्म खनिजे हाडे मजबूत करतात आणि श्रवणविषयक नुकसानापासून त्यांचं संरक्षण करतात. 2019च्या एका भारतीय वैद्यकीय अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की ज्या वृद्धांनी दररोज सकाळी फक्त 8 ते 10 ग्रॅम कोरडं नारळ खाल्लं आहे, त्यांच्या हाडांच्या बळकटीमध्ये 60 दिवसांमध्ये कोणत्याही औषधाशिवाय 23% सुधारणा दिसून आली आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला कंबर आणि सांध्यांमध्ये कडकपणा जाणवतो का? तुम्ही कधी सकाळी रिकाम्या पोटी कोरडं नारळ खाल्लं आहे का? कमेंटमध्ये नक्की टाईप करा. आता बघूया ते कसं खावं. दररोज सकाळी 1 चमचा किसलेलं कोरडं नारळ घ्या. तुम्हाला हवे असल्यास ते थोडंसं तुपात भाजून घ्या, जेणेकरून ते पचनास सोपं जाईल. ते कोमट दूध किंवा हळदीच्या पाण्यासोबत घ्या, यामुळे परिणाम दुप्पट होतो. ते रिकाम्या पोटी किंवा जेवणापूर्वी घेणं सर्वात प्रभावी आहे, कारण नंतर शरीर थेट पोषक तत्व शोषून घेतं. यामुळे संधिवात किंवा मग सांधेदुखीपासून आराम मिळतो, जर तुम्ही ते 3 महिने सतत घेतलं तर. बहुतेक वृद्धांना वाटतं की कॅल्शियमच्या गोळ्या सर्व काही बरे करतील, पण सत्य गोष्ट ही आहे की जर शरीर कॅल्शियम शोषू शकत नसेल तर गोळी निरुपयोगी ठरत असते. सुके नारळ ही शोषण प्रक्रिया सक्रिय करते. बोनस टिप, जर तुम्ही चिमूटभर हळद आणि 2-3 काळे मनुके बिया काढून घेतले तर ते संधिवात, गुडघेदुखी, सांधेदुखी यासारख्या समस्यांमध्ये चमत्कारिक आराम देतं. अनेक ज्येष्ठ योगगुरू आणि वैद्यांचा असा विश्वास आहे की नारळ हे एकमेव फळ आहे जे शरीर, मन आणि मेंदूची शक्ती संतुलित करत असते. परंतु जर तुम्ही या उपायांकडे दुर्लक्ष केलं तर एका वृद्ध महिलेची कहाणी ऐका, जिने या 5 गोष्टींना निरुपयोगी घरगुती उपाय समजून दुर्लक्ष केलं आणि एके दिवशी असं घडलं की जबरदस्तीने खोकल्यामुळे तिची बरगडी तुटली. ती भावनिक कहाणी पुढील भागामध्ये येईल. जर तुम्ही त्यासाठी तयार असाल तर कथा टाईप करायला विसरू नका. तर बघा, 70 वर्षांचे राजेश काका दिल्लीमध्ये एकटे राहत होते. त्यांचं कुटुंब परदेशामध्ये होतं. दररोज सकाळी ते थकून जायचे. चेहरा फिकट, शरीर निर्जीव. त्यांना वाटलं की ते म्हातारे झाले आहेत. हे सर्व घडणं निश्चितच आहे. त्याच्यामुळे एके दिवशी त्यांना बाथरूममध्ये चक्कर आली आणि ते पडले. त्यांना फ्रॅक्चर झालं. त्यांना 12 दिवस रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. डॉक्टर म्हणाले, साहेब, तुमची हाडे पोकळी झाली आहे. तुमच्या शरीरामध्ये लोह, कॅल्शियम आणि पोटॅशियम खूपच कमी आहे. त्याला धक्का बसला. जर तुम्ही इतकी वर्ष काहीही केलं नाही तर आता काय होईल? मग एका वृद्ध मित्राने त्यांना आपल्याला सांगितलं, हे 5 ड्रायफ्रूट्स खाण्याचा सल्ला दिला. मनुका, अंजीर, अक्रोड, कोरडे बदाम आणि ड्राय नारळ. तर दररोज नियमितपणे या 5 गोष्टी त्या खाऊ लागल्या. 60 दिवसांमध्ये त्यांच्या जोडीदारावरील तेज, डोळ्यावरील आत्मविश्वास आणि चालण्याची गती परत आली. आज राकेश काका जे आहेत ते दररोज सकाळी ड्रायफ्रूट्स खातात. मी उद्यानात 2 किलोमीटर चालते आणि लोकांना हा मंत्र देते, अन्न हेच खरे औषध आहे. तुमचं शरीर एक मंदिर आहे. वयाच्या 60व्या वर्षांनंतरही हे चालू शकतं, ते धावू शकतं, जर तुम्ही त्याला योग्य प्रसाद दिला तर. आज तुम्हाला कळलं असेल, एक मनुका, त्वरित ऊर्जा आणि कमी रक्तदाबापासून आराम. 2, अंजीर, चांगले पचन, हलके पोट. तिसरी गोष्ट होती अक्रोड, तीक्ष्ण मन, थकवा दूर करते. चौथी गोष्ट होती बदाम. बदाम नसांमध्ये जीवन आणि शरीरामध्ये ऊर्जा आणते. पाचवे सुके नारळ, मजबूत हाडं आणि पाठदुखीसाठी आराम. महागडे प्रोटीन पावडर, इंग्रजी औषधांची गरज नाही. फक्त 5 देशी सुकी फळं, ज्याची किंमत दररोज 5 ते 10 रुपये असेल आणि त्याचा परिणाम हजारो किमतीच्या उपचारांपेक्षा चांगला आहे. सकाळचं पहिलं जेवण हे तुमचं औषध आहे. तर आता तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही दररोज या 5 सुक्या फळांपैकी कोणतेही 2 खाण्यास सुरुवात कराल? जर हो तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, मी सुरुवात करत आहे. आणि जर नसेल तर मला नक्की सांगा का नाही, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. व्हिडिओ तुमच्या पालकांसोबत, आजी आजोबांसोबत शेअर केला आहे. जर तुम्हाला माहिती उपयुक्त वाटली तर कृपया व्हिडिओला लाईक करा. पुढच्या वेळी तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघायला मिळतील. धन्यवाद.